नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB Marathi संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली शहरामधले जे नावाजलेलं जे अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालय आहे त्या महाविद्यालयामध्ये आपण आहोत आणि श्री गणेशाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. नुकतंच आरती झालेली आहे आणि हे विद्यार्थी शालेय जीवना व्यतिरिक्त सुद्धा या ठिकाणी भारतीय संस्कृती, धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामधला एक भाग म्हणून या ठिकाणी जी श्री गणेशाची यांची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्यांचं या ठिकाणी गणेशाचं आगमन झालेलं आहे. आपण विचारूया, 3 दिवसीय कार्यक्रम भरगच्च असे विद्यार्थ्यांनी ठेवलेले आहेत. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. तर आजच्या संदर्भामध्ये काय सांगणार, कशा पद्धतीने कार्यक्रम?
सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. माझं नाव सोमल सुरेंद्र बेलसरे. मी केमिकल इंजिनिअरिंग फायनल इयर. तर सर, आम्ही अशी थीम ठेवलेली आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्यावर आम्ही अशी सगळं थीम ठेवलेली आहे. या थीमचं वैशिष्ट्य असं आहे की आपलं जे आपण बघतो, आपण किल्ल्यांवर वगैरे जातो, तिथे आपल्याला कचरा वगैरे सगळं दिसतो. आपण ते प्रॉपरली मेंटेन नाही करत. महाराजांनी आपल्याला असं काही शिकवलं नाही, पण आपण तिथं जाऊन सगळा कचरा वगैरे सगळं करतो. पण आपण तो कचरा करणं वगैरे सगळं थांबवलं पाहिजे, असं ह्या थीमचं वैशिष्ट्य वगैरे आहे. आणि आम्ही सगळं काही कल्चरल वगैरे इव्हेंट वगैरे ऑर्गनाईज केले आहे, त्याबद्दल.
तर कशा पद्धतीनं कार्यक्रम या ठिकाणी?
सर्वप्रथम सर, आज पहिला दिवस असल्यामुळे गणपती स्थापना मिरवणुकीसहित ठेवलेली आहे. त्याच्यानंतर उद्या वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. सर्वप्रथम रांगोळी स्पर्धा, त्यानंतर ट्रेजर हंटची स्पर्धा ठेवलेली आहे. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महाप्रसादानंतर कल्चरल इव्हेंट, सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यामध्ये dance competition, rangoli dance competition, singing ठेवलेले आहे. आणि त्याची थीम आहे की आपल्या महाराष्ट्राची संस्कृती खूप मोठी आहे, म्हणजे आपण सांस्कृतिकरित्या खूप श्रीमंत आहे. सो वेगवेगळ्या देशाचे जे वेगवेगळ्या राज्याचे जे संस्कृती आहे ते थीम सादर करणारे सिंगिंग आणि डान्सिंग कॉम्पिटिशन आम्ही ठेवलेले आहे. नंतर
पहिली गोष्ट अशी की अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज हे शिक्षणातच नाही तर सांस्कृतिक कार्यक्रम हे प्रत्येक वेळा घेता येते आणि मुलांचा प्रतिसाद पण खूप चांगला भेटतो. माझं मत असं आहे की पूर्ण मुलं सहकार्यही करतात. प्रत्येक मुलाने सहकार्य केले आणि हे स्वतः आम्ही बनवलेलं आहे, हे कार्डबोर्डचं बनवलं गेलेलं आहे. प्रत्येक गोष्टी परत गणपती स्थापना ही सगळ्या आम्हाला मुलांनी मदत केलेली आहे आणि धार्मिकरित्या हे कॉलेज प्रस्थापित करत आहे सगळ्यांना.
मित्रांनो, सातत्याने या ठिकाणी अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी आणि विविध उपक्रम या ठिकाणी जे समाज हिताचे जे उपक्रम आहेत ते राबवले जात आहेत. शिक्षणाव्यतिरिक्त कुठेतरी या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी कळालं पाहिजे की आपण या ठिकाणी जे जीवन जगतोय त्या जीवनामध्ये काय सार्थ आहे आणि कशा पद्धतीने आपलं ध्येय गाठायचं आणि कशा पद्धतीने आपण भारताचं उज्ज्वल नागरिक बनायचं, हाच प्रयत्न या ठिकाणी महाविद्यालयाच्या माध्यमातून होतो. या ठिकाणी आपण आज श्री गणेशाच्या मूर्तीची या ठिकाणी आगमनाप्रसंगी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे सर्व क्षणचित्र RB मराठीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.